नमस्कार. गोरव्हा ते विझोरा रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. जिल्हा कचेरीसमोर ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांचा पंधरा ऑगस्टला आमरण उपोषणाचा इशारा. बार्शीटाकळी तालुक्यातील विझोरा ते गोरव्हा रस्ता हा निकृष्ट दर्जाचा केल्यामुळे तो रस्ता उखडून गेला आहे. त्या रस्त्यामध्ये अंदाजपत्रकानुसार कामकाज केलेले नाही. त्यामुळे रस्त्याने ये जा करताना नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना खूप मोठ्या प्रमाणात समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत संबंधित कंत्राटदार सावजी व शासकीय अभियंता लुलोरे यांना रस्ता व्यवस्थित करण्याची मागणी केली असता त्यांनी कुठलीही कार्यवाही केलेली नाही व रस्ता अंदाजपत्रकानुसार व्यवस्थित केला नाही. रस्त्यामध्ये मटेरियल व्यवस्थित न वापरल्यामुळे रस्ता उखडून जात आहे. हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा, अन्यथा विझोरा गावकरी व ग्रामपंचायत सदस्य विशाल गवई मिळून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर दिनांक चौदा ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहेत व या दरम्यान कुठलीही जीवितास धोका झाल्यास त्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनवर राहणार, असा इशाराही ग्रामपंचायत सदस्य विझोरा विशाल गवई यांनी प्रसारमाध्यमांना दिला आहे.
विशाल हिम्मतराव गवई, मुक्काम पोस्ट विझोरा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. अ, विझोरा ते गोरव्हा या रोडचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे हा न- रोड माननीय आमदार हरीश पिंपळे यांच्या अंतर्गत येत असून आम्ही इथले जे जेई आहेत व ठेकेदार यांना वारंवार फोन करून त्यांना सांगितले की हे काम अतिशय निकृष्ट दर्जे होत आहे, चांगल्या रीत्याने करण्यात यावे असे त्यांना वारंवार फोनवर सांगितले. त्यांना हे सांगून सुद्धा ते काम निकृष्ट दर्जे झाल्यामुळे आज अ, मी सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला येथे आलो असता संबंधित अधिकारी अ, हे हजर नसल्यामुळे आम्ही त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांना निवेदन दिलं व निवेदनामध्ये आमची हीच मागणी आहे की त्या रोडचे काम जो गोरव्हा अ, विझोरा ते गोरव्हा निष्कृत दर्जाचे काम झाल्यामुळे ते काम योग्यरित्या चांगल्या दर्जात करण्यात यावे अशी आमची मागणी आहे व असे न झाल्यास आम्ही येथे मी ग्रामपंचायत सदस्य व माझ्या गावातले गावकरी आम्ही सर्व येत्या चौदा तारीख चौदा ऑगस्टला माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसणार आहोत व आमच्या जीवास काही झालं याची सर्व जबाबदारी अ, प्रशासक राहणार आहे.